मंगळवारी सकाळपासूनच सोशल मीडियावर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहेत. यामुळे संपूर्ण राज्यभरामध्ये खळबळ उडाली असून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी ही मागणी आता जोर धरती आहे. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट कसा आणि का रचला गेला याबाबत पोलिसांनी चार्जशीटमध्ये नमूद केलेला घटनाक्रम सर्वांच्याच हृदयाचे ठोके चुकवत आहे. 29 नोव्हेंबरला केजमधील कार्यालयामध्ये वाल्मिक कराड, जयराम चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे यांनी बैठक घेत संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचला. 8 डिसेंबरला सुदर्शन घुले आणि चाटे हॉटेल तिरंगा या ठिकाणी भेटले आणि त्यावेळी संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा असा कराडचा निरोप यावेळी घुलेकडून देण्यात आला. 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांचं अपहरण करत त्यांना अमानुष मारहाण करून त्यांची हत्या करण्यात आली. मारहाण करत असताना आरोपींनी घटनेचे 15 व्हिडिओ आणि 8 फोटो काढले. संतोष देशमुख यांना मारहाण करत असताना हे व्हिडिओ कृष्णा आंधळे याने मोकारपंती या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर केले. यानंतर व्हिडिओ बनवत असताना सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि प्रतीक घुले हे संतोष देशमुख यांच्या हत्येचा असुरी आनंद घेत हसत असल्याचं व्हिडिओमध्ये समोर आलंय. संतोष देशमुख यांना जनावराप्रमाणे मारहाण केल्यानंतर जयराम चाटे संतोष देशमुख यांचे कपडे काढून त्यांच्या हत्येचा आनंदोत्सव साजरा करताना दिसून आला. महेश केदार देशमुखांच्या शेजारी उभा राहून सेल्फी घेतो. यानंतर सुदर्शन घुले हा सगळ्यांचाच बाप आहे असं देशमुखांनी म्हणावं यासाठी जखमी अवस्थेत असलेल्या संतोष देशमुख यांना जबरदस्ती केली जाते. इतक्यावरच हा क्रूर प्रकार थांबत नाही, तर यानंतर या सर्व संशयित नराधमांकडून संतोष देशमुख यांना लाथा बुक्क्यांसह पाईप आणि वायरनं शिबिगाळ करत मारहाण केली जाते. रक्तबंबाळ झालेल्या संतोष देशमुख यांनी जेव्हा मदतीसाठी आरडाओरड केला त्यावेळी प्रतीक घुले या नराधमानं त्यांच्या अंगावर लघुशंका केली असल्याचं चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आलंय. तर वाल्मिक कराड आणि टोळीचे असे एकूण 66 पुरावे सीआयडीच्या हाती लागले असून यानुसार वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या ही तीनही प्रकरणं एकत्रित करण्यात आली असून खंडणीत अडथळा ठरले म्हणून आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या फोटोजनंतर राज्यभरामध्ये संतापाची लाट उसळली असून आरोपींना देखील कठोरात कठोर शासन करण्यात यावं ही मागणी आता जोर धरतीये.
निर्भीडपणे मांडला. आता परत तुम्हाला उत्तर मी देण्याचं काय कारण आहे याच्यात? काहीच कारण नाही. वाईट आहे हे सगळा प्रकार, फार भयानक आहे, भयंकर, भावनिक आहे आणि अत्यंत निर्दयी आहे. त्याच्यावर 100 प्रश्न विचारणंही निर्दयी आहे. आज सुबह मैं नागपुर से एक कार्यक्रम के लिए सम्माननीय गवर्नर महोदय के साथ आई हूँ. मुंबई से मैं सुबह जल्दी निकली थी और यहाँ लैंड होने में जो समय लगा, मेरा मोबाइल स्विच ऑफ था, तो नागपुर में रहकर मुंबई में क्या चल रहा है ये पता मुझे नहीं था. जैसे ही मैं कार्यक्रम में कन्वोकेशन में उतरी, मीडिया ने माइक सामने खड़ा किया. मेरे पास इंफॉर्मेशन नहीं थी, इसलिए मैं इस पर व्यक्त नहीं हुई. अभी भी मेरे पास पूरी इंफॉर्मेशन, जानकारी नहीं है, पर एक इंस्टाग्राम कोई भेजा है मुझे, उसमें एक ऐसा वीडियो वायरल हो गया है जिसमें संतोष देशमुख की जो हत्या हुई, उसको मार रहे थे, उसका वीडियो वायरल हुआ है. ये जो मुझे पूछा गया कि आपने ये देखा क्या, तो मेरा ये जवाब है और जो मैं अंतर्मन से दे रही हूँ, जिन्होंने उस बच्चे को इतनी निर्दयता से मारा है और उसके ऊपर उसका वीडियो किया है, उनके मन में जितनी निर्मनुष्यता, निर्दयता है, उतनी निर्दयता मेरे मन में नहीं कि मैं इस वीडियो को देखूं और इसके ऊपर कुछ राजनीति का प्लान करूं. मैं उस वीडियो को नहीं देख पाऊंगी, मेरे में उतना बल नहीं. परंतु मैं उन सब लोगों की वेदना को आज खुद के अनुभव से भुगत रही. वो बेचारा बच्चा तो जान से गया, पर आज एक बहुत बड़ा प्रश्न चिन्ह और बहुत बड़ी दीवार समाजों में खड़ी हो रही है. इसके बारे में मैं चिंता व्यक्त करती हूँ. और मुझे ये पता चला है कि धनंजय मुंडे ने रेजिग्नेशन दिया है. मैं उस भी निर्णय का स्वागत करती हूँ. ये निर्णय और पहले होना चाहिए था, लेने वालों ने लेना चाहिए था, देने वाले ने देना चाहिए था, तो शायद ये प्रवास से वो बच्चा.